नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आता मी शेवगाव मध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता शेवगावच्या नित्यसेवा हॉस्पिटलच्या मी समोर आहे. माझ्या पाठीमागे बघू शकताय भरपूर अशा गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि Manoj Jarange Patil यांचं स्वागत करण्यासाठी रस्त्याच्या दोन्हीही बाजूने जेसीबी उभा आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता इकडं या रस्त्याच्या कडेने सर्व जेसीबी उभा आहेत आणि इकडं पुढं पण जेसीबी आहेत. पुढे लोक थांबलेले आहेत, आपण तिकडे जाणार आहेत. आणि आतापर्यंत भरपूर अशा हजारोच्या संख्येने गाड्या गेलेल्या आहेत. बघू शकता एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड गर्दी, हे सगळे लोक Manoj Jarange Patil यांच्या पुढे आलेले आहेत, जवळपास वीस पंचवीस किलोमीटर पुढे आलेले आहेत आणि Manoj Jarange Patil यांचा ताफा आता शेवगावकडे येत आहे आणि त्यांच्या पुढे हे संपूर्ण लोक पुढे आलेले आहेत. पाठीमागे देखील अगदी आंतरवाली सराटीपर्यंत जाम आहे. एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी पहिल्याच दिवशी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी दोन्ही बाजूने रस्त्याच्या या या साईडला बघू शकता आपण प्रचंड खूप मोठ्या जेसीबीज उभा आहेत. इकडं पण ह्या साईडने पूर्ण जेसीबी उभा आहेत. हे Manoj Jarange Patil यांच्या स्वागतासाठी ह्या सर्व जेसीबी आहेत. आणि आतापर्यंत जे लोक म्हणत होते की Manoj Jarange Patil यांनी नेमकं काय कमवलंय, तर ही संपत्ती कमवली Manoj Jarange Patil यांनी आणि Manoj Jarange Patil यांची ही खरी ताकद आहे. आपण या ठिकाणी आलेल्या सर्व बांधवांसोबत चर्चा करणार आहेत. कुठून आले दादा?
राक्षी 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 शेवगाव तालुका.
हा, अच्छा, इथले जवळचेच आहे तुम्ही.
हो, जवळचेच इथे.
काय कसं नियोजन केलंय?
हे जेसीबी पन्नास जेसीबी आहे.
पन्नास जेसीबी लावल्यात.
हो, एक पैठणमध्ये आहेत, येथील एक तासभर लागेल.
कधी येणार आहेत पाटील? हा हा, इथून किती किलोमीटर अंतर आहे पैठणचं?
एक वीस किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे वीस किलोमीटर पर्यंत ही गर्दी आहे.
हो हो, वीस किलोमीटर.
आता पुढं पुढे किती लोक गेलेत?
खूप खूप येत, खूप.
सकाळी आठ वाजल्यापासून पुढे जात आहेत.
हो, पुढे जातात,
म्हणजे शेवगाव मध्ये पूर्ण जाम असेल, माग पैठण पर्यंत अशीच गर्दी.
पूर्ण जाम आहे. हो, पैठण पर्यंत अशीच गती.
तर मंडळी बघू शकताय पैठण पर्यंत गर्दी आहे आणि Manoj Jarange Patil यांचा ताफा आता पैठणच्या जवळ आलेला आहे आणि पाठीमागं आंतरवाली सराटीपर्यंत पूर्ण जाम आहे. म्हणजे जिथून निघली Manoj Jarange Patil जिथून निघलेत तिथून इथपर्यंत सगळं जाम आहे. काय भावना आहेत नेमका यावेळेस, काय मागणं असणार आहे सरकारकडे?
नाही, सरकारने जी मागणी केली जरांगे पाटलांनी ती अ, पू- पूर्ण करावी हीच आमची अपेक्षा आहे.
बरं, सुरुवातीला असं बोललं गेलं होतं की Manoj Jarange Patil यांना पश्चिम महाराष्ट्रातून पाठिंबा मिळत नाहीये, पण तुम्ही तर इथं लाखोच्या संख्येने उभे आहेत.
नाही नाही, जरांगे पाटील आमचा खूप पाठिंबा आहे, पहिल्यापासून पाठिंबा आहे. हो, पहिल्यापासून पाठिंबा.
पहिल्यापासून पाठिंबा आहे. तुमचं कोणतं गाव?
राक्षी.
राक्षीचे तुम्ही?
सगळे सगळे राक्षीचे.
अच्छा अच्छा, म्हणजे हे सगळं नियोजन राक्षीच्या लोकांनी केलंय. काय सांगाल तुम्ही कुठले?
ऐका, मी इथलं शेवगातला आहे, पण असं वाटतंय का बुवा आपले जे मराठा म्हणजे जे राहिलेले आहेत ना त्यांना काहीतरी अं, आरक्षण भेटलं तर मग त्यांना नोकरी भेटते, काहीतरी कुठेतरी काहीतरी हे होते हे.
हा, बरोबर, त्या हिशोबाने सगळे एकत्रित आहेत.
हा.
तर बघू शकतायत हे सगळे.
शेवगाव शेवगाव तालुका पूर्ण नियोजन मध्ये.
अच्छा, प्रचंड मोठं स्वागत या ठिकाणी होणार.
हो हो हो, शेवगाव तालुका.
तर मंडळी बघू शकताय हे सगळं नियोजन कुठून आले?
हो, आम्ही पण जाणार आहे धावणवाडी.
अच्छा, काय वाटतं नेमकं मुंबईकडे जाणार तुम्ही?
धावणवाडी. हो, जाणार आहे. गाडी करून रेडी आहेत आम्ही इथं.
हो, किती लोक निघणार गावात?
आम्ही दहा लोक आलेलो आहेत. आमची गाडी सज्ज हो जाय.
अच्छा, दहा लोक जाणार.
दहा लोक सोबत आहेत इथं.
काय वाटतं यावेळेस सरकार आरक्षण देईल?
शंभर टक्के द्यावाच लागणार आहे. शंभर टक्के आरक्षण द्यावं लागणार.
यावं लागेल.
हो.
काय आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई नाही सोडणार.
मुंबई सोडणारच नाही, सोडणारच नाही. किती दिवस लागू, आठ दिवस, दहा दिवस, महिना, एवढी तयारी केली आम्ही.
जेवणाची काय सोय?
सगळी तयारी करून चाललेली.
सोबतच.
हो, सगळी तयारी.
तर मंडळी बघू शकता, हे सगळे अ, मुंबईकडे चाललेले आहेत. जेवणाची तयारी यांनी स्वतःची स्वतः केलेली आहे. आता आपण पुढे जाऊयात. पुढं अ, चौकामध्ये ज्यावेळेस पाटील येणार आहेत तिथं त्यांचं स्वागत होणार आहे. हे सगळं दृश्य आपण दाखवणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकताय अ, प्रचंड गर्दी आहे. इथं कुठून आलेत?
दहीगावने.
किती गर्दी माग?
अजून पैठणपर्यंत गाड्या आहेत आता.
सकाळ सहा वाजेपर्यंत चालत.
सहा वाजेपर्यंत.
सहा वाजेपर्यंत गाड्या चालतील सकाळी.
आजचा मुक्काम शिवनेरीला होऊ शकतो का?
होऊ शकत नाही, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही मुक्काम.
एवढी गर्दी आहे. बघू शकता एवढी प्रचंड गर्दी आहे. पाठीमागं गाड्याच गाड्या आहेत असं सांगतायत. हे सगळे मुंबईकडे निघालेल्या गाड्या आहेत. आपण बघू शकताय या सगळ्या गाड्या येत आहेत, मुंबईकडे जात आहेत. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत मराठा समाजाची किती मोठी ताकद आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. किती गाड्या आहेत मागं भाऊ? गाड्या किती आहेत? खूप साऱ्या गाड्या आहेत या ठिकाणी आपण बघू शकताय. प्रचंड गाड्या आहेत असं सांगतायत. आणि या ठिकाणी या शेवगाव नगरीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पन्नास जेसीबी दोन्ही साईडने लावलेल्या आहेत आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण या ठिकाणी काही नियोजक मंडळी आहेत, त्यांना पण आपण बोलणार आहेत. तुमचं कोणतं गाव आहे दादा?
आम्ही शेवगावचेच आहे.
अच्छा, शेवगाव.
हो.
काय सांगाल, काय आव्हान असणार आहे शेवगाव करून?
काय नाही, आम्हाला फक्त आरक्षण लागत, दुसरं काही नाही लागत. आरक्षण लागत फक्त आम्हाला.
आरक्षण पाहिजे. किती लोक जातील वाटतं मुंबईला?
भरपूर जाते, सांगता येत नाही.
आता मला सांगा, ही सगळी गर्दी चालली आहे, अं, कधीपासून लोक चालले?
ते सकाळपासून लोक चाललेले.
सकाळपासून जातात. आता पैठणचं अंतर किती आहे?
इथून तीस किलोमीटर आहे.
सगळी गर्दी इथपर्यंत.
हो.
तर बघू शकता सकाळी आठ वाजल्यापासून हे लोक झालेत. हा हा.
सकाळपासून म्हणजे बारा वाजल्यापासून एका गाडी मागं गाडी आहे डायरेक्ट, म्हणजे एक सेंटीमीटर सुद्धा अंतर नाही.
हा. अरे बापरे.
आणि जेवढे लोक आहेत काही सगळे फक्त एका चहावर येत.
हा. अरे बापरे.
हा.
का बरं नेमकं एवढी सोय कशासाठी?
एवढी सोय फक्त पाटलासाठी आणि आरक्षणासाठी.
शेवगावकर खंबीरपणे उभे आहेत पाटलासोबत.
खंबीरपणे एकदम. हे अख्खे जेवढे जेसीबी आहेत का तेवढे फक्त शेवगाव मधले येत, बाहेरच्या गावचं एक पण जेसीबी नाहीये.
हा. अरे बापरे. अच्छा, फक्त शेवगावकरांचं नियोजन आहे.
तसे हा.
एवढे एकजुटीने सोबत आहेत.
हा.
काय मग ह्यावेळेस आरक्षण आणायचंय?
आरक्षणच आणायचं. आम्ही पण आता पाटील इथून निघल्यावर आम्ही पण त्यांच्या मागे मुंबईला निघणार आहेत.
भेटेल वाटतंय का आरक्षण?
भे- भेटलंच पाहिजे, नाही भेटलं तर मुंबईतच डायरेक्ट सोडायचंच नाही.
सोडायचंच नाही मुंबई. तर मंडळी बघू शकतायत ह्या भावना आहेत मराठा समाजाच्या आणि मनोज जरांगे पाटलांच्या.
जय भवानी.
या ठिकाणी शेवगावकरांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. पन्नास जेसीबी लावलेल्या आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे.